नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही सरकारी नोकरीचं प्रिपरेशन करत असाल, त्यासोबतच जर तुमची टायपिंग झालेली असेल किंवा तुम्ही टायपिंग परीक्षासाठी आत्ता सध्या रिपीटर एक्झामसाठी पात्र ठरलेले असाल किंवा तुमची एकच टायपिंग झालेली असेल किंवा तुम्हाला टायपिंग कोणती करायची आहे याबद्दल गैरसमज असतील किंवा माहिती नसेल तर या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण टायपिंग कोणती केली पाहिजे याबाबत चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हे जे शुद्धीपत्रक किंवा प्रसिद्धीपत्रक तुम्ही म्हणू शकता हे जवळपास फेब्रुवारी महिन्यात आलं होतं. बऱ्याचशा जणांना याबद्दल माहिती नाही आहे की काही जण म्हणतायत माझं एकच टायपिंग झालं आहे, माझं फक्त इंग्लिश फोर्टी झालं आहे किंवा माझं फक्त मराठी थर्टी झालं आहे. तर मित्रांनो, बदलत्या काळाच्या ओघात तुम्हाला कोणतं टायपिंग असणं गरजेचं आहे ते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सर्वप्रथम तुमच्याकडे इंग्लिश फोर्टी हे जर सर्टिफिकेट असेल किंवा तुमच्याकडं इंग्लिश थर्टी असेल तर हे दोन तुम्हाला कंपल्सरी आहे. काही जणांनी इंग्लिश थर्टी केलं तर ते चालणार नाही आहे, इंग्लिश फोर्टीसुद्धा कंपल्सरी आहे असं या शुद्धीपत्रकात नमूद केलेलं आहे. तुम्ही येथे बघू शकता विषय शासकीय संगणक टंकलेखन प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच G C C T B C April दोन हजार चोवीस मराठी, हिंदी किंवा इंग्रजी ज्यांच्याकडे चाळीस शब्द प्रति मिनिट आहे त्यांना मराठी, हिंदी आणि इंग्रजी तीस शब्द प्रति मिनिट हे उत्तीर्ण असणे आवश्यक असण्याबाबत यांनी येथे शुद्धीपत्रकात दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही फक्त इंग्लिश फोर्टी असेल तुमच्याकडे किंवा मराठी फोर्टी असेल तर तुम्हाला थर्टी कंपल्सरी आहे, थर्टी मस्ट आहे. थर्टीशिवाय तुम्ही फोर्टीचं सर्टिफिकेट जरी असेल तरी त्याचा काही उपयोग तुम्हाला म्हणजे उपयोग होईल, पण बऱ्यापैकी एक्झाममध्ये हे मागतील की आम्हाला दोन्ही टायपिंग पाहिजे. आणि मराठीच्या संदर्भात जर बोलायचं ठरलं तर मराठीसाठी तुम्हाला फक्त तुम्ही थर्टी जरी केली तरी सफिशियंट आहे. पण एक तर तुमच्याकडं ह्या तिन्ही टायपिंग कंपल्सरी पाहिजे तर आणि तरच तुम्हाला एम पी एस सीसारख्या एक्झाममध्ये म्हणजेच टॅक्स असिस्टंट म्हणा किंवा जे क्लरिकलचे जॉब्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्ही कोणतीही एकच टायपिंग केलेली असेल, तुम्ही फक्त मराठी थर्टी केलेली असेल तर तुम्हाला तुम्ही इंग्लिश थर्टी फोर्टी करून घ्या किंवा तुम्ही फक्त इंग्रजी केलेली असेल तर मराठी करून घ्या. कारण काही एक्झाममध्ये म्हणजे जवळपास इथून पुढच्या सर्व एक्झाममध्ये असे चेंजेस ॲप्लिकेबल होणार आहेत की तुम्हाला दोन्ही मराठी आणि इंग्रजी मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही विषय लागणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही एका विषयाची टायपिंग जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कृपया करून पुढच्या विषयाची टायपिंग करून घ्या. तुम्हाला फक्त इंग्लिश थर्टी फोर्टी आणि मराठी थर्टी एवढंच करायचं आहे, याच्यापेक्षा जास्त कोणती टायपिंग तुम्हाला आवश्यकता नाही आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा. आम्ही त्याचं उत्तर देण्याचं किंवा त्याचं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न आपल्यासाठी येथे नक्की करू मित्रांनो. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.